सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दुपारी अडीच वाजेच्या सुमारास शहर पोलिसांच्या डीबी पथकाने इंदिरा हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या नातेवाईकांना मारहाणी प्रकरणी दाखल गंभीर गुन्ह्यातील सनी सोनवणे रवी सोनवणे भरत सोनवणे व ऋषिकेश सोनवणे या संशयितांना शहर पोलिसांच्या डीबी पथकाने नाशिकसह विविध ठिकाणाहून मोठ्या शिताफीने जेरबंद केल्याची माहिती शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी प्रसार माध्यमांना दिली शिरपूर शहरातील इंदिरा हॉस्पिटलमध्ये सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री सव्वा बारा वाजेच्या सुमारास आकाशथुरात यास उपचारासाठी आणले असता संशयित सुरक्षा रक्षक म्हणून कामाला असताना त्यांनी नातेवाईकांशी वाद घातला होता त्यात मारहाण करून गंभीर दुखापत केल्याची फिर्याद विशाल भीमराव शिरसाट राहणार खालचेगाव बौद्धवाडा शिरपूर यांनी दाखल केल्याने गुन्हा नोंद करण्यात आला होता घटनेनंतर संशयित तीन महिन्यापासून फरार होते दरम्यान शहर पोलिसांनी आरोपींना जेरबंद करून पोलीस ठाण्यात जबरी चोरी खंडणी दंगल मारहाण आदी प्रकारचे विविध गुन्हे दाखल असून त्यांना हद्दपार करण्यात आले आहे माझा खानदेश न्यूज ब्युरो शिरपूर मागच्या नोव्हेंबरमध्ये एक तीनशे सव्वीस प्रमाणे गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्यामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून पासून चार आरोपी फरार होते त्यांची नावं आहेत सनी सोनवणे रवींद्र सोनवणे ऋषिकेश सोनवणे आणि भरत नाना सोनवणे हे सर्व क्रांतीनगरमध्ये राहणारे आहेत ते तीन महिन्यापासून फरार होते त्यांना आमच्या गुन्हे शोध पोलीस सरदार ललित पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी नाशिक धुळे आणि शिरपूर शहरातून अटक केलेली आहे आज त्यांना मान्य न्यायालयासमोर हजर करणार आहोत पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पुढील तपास पी एस आय खर साहेब करतात